मित्रांनो, सरकारच्या योजना खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचायला हव्यात, पण काय होतं, लाखो बोगस नावं घुसतात आणि खरंच हक्काचे पैसे घेणारे मागे पडतात. हीच गडबड थांबवायला महाराष्ट्र सरकारने एक भन्नाट संकल्पना आणली, Golden Data. नमस्कार, मी पवन आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत Golden Data म्हणजे नेमकं काय आहे, हे तुमच्या आयुष्यात कसं बदल घडवू शकतं आणि खरंच यामुळे बोगस नावं थांबतील का? महाराष्ट्र सरकार 2 ऑक्टोबर 2025 रोजी गोल्डन डेटा अधिकृतपणे जाहीर करणार आहे. हा डेटा म्हणजे राज्यातील 14 ते 15 कोटी नागरिकांची संपूर्ण माहिती एका क्लिकवर देणार आहे. आता यामध्ये काय काय असणार आहे? नागरिकांची आर्थिक माहिती, सामाजिक व भौगोलिक तपशील, उत्पन्न, वय आणि कुटुंब रचना. आता याचा मुख्य उद्देश काय आहे? योजना राबवताना आधी सर्वे करण्याची गरजच नाही. सरकारला थेट गोल्डन डेटा उघडून बघितलं की कोणत्या जिल्ह्यात कोणत्या वयोगटात किती लोकांना योजना द्यायची आहे हे लगेच कळणार आहे. लाडकी बहीण योजनेत गोल्डन डेटा वापरल्यावर तब्बल 26 लाख बोगस लाभार्थी समोर आले. एकाच घरात दोन दोन महिला लाभ घेताना आढळल्या. 65 वर्षावरील महिला देखील या योजनेत बसवलेल्या दिसल्या. या बोगस खात्यातून अब्जावधी रुपये आधीच जमा झाले. जसं 7.97 लाख महिलांच्या खात्यात 1197 कोटी रुपये आणि 2.87 लाख ज्येष्ठ महिलांच्या खात्यात 431 कोटी रुपये. अहवाल सरकारच्या हाती आहे आणि लवकरच कारवाई होणार आहे. आता गोल्डन डेटा महत्वाचा काय आहे? सरकारी पैसे खऱ्या लोकांपर्यंत पोहोचतील, बोगस नावे काढून टाकली जातील, नवे प्रकल्प सुरू करताना वेळ आणि खर्च वाचेल, पारदर्शकता वाढेल आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल. थोडक्यात सांगायचं तर गोल्डन डेटा म्हणजे सरकारी योजनांसाठीची आधारभूत माहिती. त्यामुळे बोगस लाभार्थ्यांना आळा बसेल आणि खरा लाभ खरंच ज्यांना हवा आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सरकारनं जर हा गोल्डन डेटा काटेकोरपणे वापरला तर हे महाराष्ट्रातील योजनांचा खरा गेम चेंजर ठरू शकतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? हा डेटा खरंच बोगस लाभार्थ्यांना थांबवू शकेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, अशाच अपडेटसाठी ट्रेंडी गप्पाला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.